आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. सम्राट महाडिक यांच्यामुळे वाळवा शिराळा मतदारसंघात भाजपची ताकद वाढली. युवकांचे आयडॉल नेतृत्व सम्राट महाडिक बाबा यांना भाजपने जिल्हाध्यक्ष पद देऊन येणाऱ्या काळात वाळवा व शिराळा तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यात आपली ताकद वाढवली आहे. मागील पाच सहा वर्षांपासून सम्राट महाडिक बाबा यांची वाळवा शिराळा तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातील तरुणाईत चांगलीच क्रेज निर्माण झाली आहे. सडेतोड उत्तरे आणि गतिमान नेतृत्व म्हणून सम्राट महाडिक यांचे संपूर्ण सांगली जिल्ह्यात नाव लौकिक आहे. याचाच फायदा भाजपला पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत होणार आहे. मागील पंचवार्षिकला शिराळा विधानसभा मतदारसंघातून महाडिक यांनी अपक्ष अर्ज भरून निवडणूक लढवली होती. यामध्ये त्यांना पन्नास हजार मतदान मिळाले होते. मात्र त्यानंतर महाडिक यांचा आलेख वाढतच गेला आहे. त्यातच भाजपने जिल्हा अध्यक्षपद दिल्याने इस्लामपूर शहरासह संपूर्ण सांगली जिल्ह्यात पक्षातील अनेकांचे रुसवे फुगवे काढून पक्षाची ताकद वाढवण्याचे काम सध्या महाडिक यांच्या हातून सुरू आहे. यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महाडिक यांच्यामुळे जिल्ह्यात भाजपला चांगलाच फायदा होणार हे नक्की. एम चोवीस तास मुख्य संपादक दिलीप मोहिते यांचा हा खास रिपोर्ट.